ठाकरे हे मुख्यमंत्री पदासाठी दिल्लीला लोटांगन आम्हाला <laughs> जर दिल्लीला लोटांगण घालायची असती तर दिल्लीचे नेते मातोश्रीचे उमरे झिजवत इकडे आले नसते आजपर्यंतचा इतिहास आहे की जागा वाटपाचा विषय असेल असेल किंवा काही नरेंद्र मोदींपासून अमित शहापर्यंत असंख्य लोक हे मातोश्रीवर आलेले आहेत वाईस वर्षा माननीय मुख्यमंत्री महोदय मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या सोबत कित्येक वेळा दिल्लीला वेषांतर करून गेले याची कबुली ही आम्ही द्यायची गरज नाही आमच्या लाडक्या अमृता वहिनींनी सुद्धा हे पब्लिक डोमेन मध्ये असंख्य वेळा सांगितलेला आहे त्यावर मी पुन्हा वेगळं बोलायची गरज नाही आणि मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की मी नवरात्रीच्या निमित्ताने अंबावेला असं साखळ घातलं की विरोधकांना सद्बुद्धी हो <laughs> नाही विरोधकांना सद्बुद्धी आहे म्हणूनच विरोधक आपल्यासारखी अजूनही ताळतंत्र सोडून बोलत नाही ही सद्बुद्धी मागायचीच असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचे जे आमदार बेतालपणे बोलतात ते संजय गायकवाड असतील तिकडे पवार गटाचे ते दे देवेंद्र भुयारे असतील ही सगळी माणसं जी अत्यंत बेताल वक्तव्य करतात अशा लोकांना काय बोलावं कधी बोलावं कसं बोलावं या संबंधाने भान येण्यासाठी म्हणून मला वाटतंय आई अंबाबाईकडे मुख्यमंत्री महोदयांनी प्रार्थना करणं जास्त उचित असेल चर्चा आज ते प्रेस घेणार आहेत त्यांची मुलगी अंकिता पाटील यांनी देखील व्हॉट्सअपला तुपारीचं स्टेटस ठेवलेला आहे राजकारणाच्या गणितामध्ये आता भाजपसाठी वजाबाकी सुरू झाली असं वाटतं नाही भाजपसाठी वजाबाकी ही लोकसभेलाच सुरू झाली लोकसभेला ज्या पद्धतीने लोकांनी कौल दिला त्यातनं एक गोष्ट स्पष्ट झाली की काहीही झालं तरी लोकांना हे फोडाफोडीचं राजकारण अजिबात आवडत नाही तुम्ही कितीही ऑपरेशन लोटस हे गोंडस नाव देणार असाल तरी ते कारस्थान आहे तो विश्वासघात आहे ती गद्दारी आहे ती भारतीय राज्यघटनेच्या चौकटीची मोडतोड आहे हे, हे लोकांना फार चांगलं कळतं आणि म्हणूनच सध्या काँग्रेसकडे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पवारसाहेबांकडे किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे जे जोरदार इन्कमिंग सुरू आहे ते याच देवत आले ताज्या